तुमचे आपले यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अराजपत्रित गट ब पी एस आय दोन हजार एकवीसचा निकाल कोडा झालेला आहे. तर मित्रांनो, सहाशे सहा जे विद्यार्थी आहेत, तर मित्रांनो त्या संदर्भात मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ कंटिन्यू तुम्ही पूर्ण बघा. आणि मित्रांनो, तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी घंटेच्या बेलकन आयकॉनला प्रेस करून ऑल नावाची सिलेक्ट करा. तर बघू शकता एम पी एस सीच्या सहाशे सहा विद्यार्थ्यांना जीव टांगला लागलेला आहे. तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, महाराष्ट्र दुय्यम सेवा अराजपत्रित गट ब व मुख्य परीक्षा दोन हजार एकवीस पोलीस उपनिरीक्षक पी एस आय संवर्गाचे जनरल मेरिट लिस्ट का लिस्ट लवकरात लवकर प्रसिद्ध करून विद्यार्थ्यांना दिलासा द्यावा अशी मागणी परीक्षार्थी विद्यार्थी आयोगाकडे निवेदने करू लागले आहेत. निवेदनात म्हटले आहे की पी एस आय पदांची जाहिरात अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार एकवीस या दिवशी प्रसिद्ध करण्यात आले असून पूर्व परीक्षा दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार बावीस या रोजी, मुख्य परीक्षा दिनांक नऊ जुलै दोन हजार बावीस रोजी पार पडले आहे. त्यानंतर शारीरिक चाचणी ही दिनांक दोन ते दहा नोव्हेंबर दोन हजार तेवीस नंतर बारा ते वीस मार्च या कालावधीत मुलाखत कार्यक्रम झाला आहे. तरीही अजून आयोगाकडे जनरल मेरिट लिस्ट प्रसिद्ध करण्यात आलेली नाही. जरी निकालाचे प्रकरण मॅटमध्ये गेले असले तरी आयोगास निकाल लावण्यास अडचण येत असली तरी फक्त सर्वसाधारण गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात यावी, जेणेकरून मुलांना पुढील परीक्षेची दिशा ठरवण्यात मदत होईल. परीक्षेचा निकाल लांबणीवर जात असल्याने विद्यार्थ्यांचे वय कालबाह्य ठरत आहे. यामुळे विद्यार्थ्यांना मानसिक त्रास, डिप्रेशनमध्ये जात आहे बघा, आणि त्याची पुढची दिशा ठरवता येणार नाही. बाकीच्या परीक्षेवर देखील लक्ष केंद्रित करता येत नाही. त्यामुळे संधी असूनही त्यात हातातून जात आहेत. पुढे काय करावे हे कळत नाही. सन दोन हजार तेवीसची ही परीक्षा प्रक्रिया राबवण्यासाठी आयोगाला तब्बल अडीच वर्षाचा कालावधी संपूनही अंतिम निकाल जाहीर करण्यात आला नाही. त्यामुळे घरून देखील दबाव येत आहे की मानसिक खच्चीकरण होत आहे चालले आहे. आणि अगोदरच झालेल्या परीक्षांमध्ये निकालाच्या विलंबनामुळे राज्यात अनेक परीक्षार्थ्यांनी आत्महत्यासारखे कठोर पाऊल उचलल्यासारख्या घटना घडल्या आहेत. त्याची पुनरावृत्ती होऊ नये, त्यामुळे पोलीस उपनिरीक्षक दोन हजार एकवीसच्या सर्व विद्यार्थ्यांना विनंती आहे की आपण लवकरात लवकर पी एस आय दोन हजार एकवीसचा जनरलची मेरिट लिस्ट जाहीर करावी व विद्यार्थ्यांना न्याय मिळवून द्यावा अशी विनंती निवेदनाद्वारे करण्यात आलेली आहे. बघा मित्रांनो, एम पी एस सीची आताची सर्वात मोठी ही अपडेट आहे. ठीक आहे मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओनी लेटेस्ट माहिती तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.